बघा, दोन परीमेय संख्यांची बेरीज पाच छेद आठ असून त्यापैकी एक वजा पाच छेद चोवीस आहे तर दुसरी परीमेय संख्या कोणती? प्रश्न विचारण्या अगोदर लेकरांनो फक्त गुगलवर प्रश्नातील चार शब्द मांडा. वाघ सर तुमच्या समोर विथ क्वेश्चन म्हणजे प्रश्नासह हजर होते. काय दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात आणि दगदग होते. सहकार्य करा. गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. प्रश्न नाहीच सापडा लागला तर मग तुमच्या सेवेसाठी मी तत्पर आहो. लक्षात घ्या, तुमची सेवा अहोरात्र मी करतोय, त्यामुळे ही थोडीशी माझी दगदग वाचवा. हा आदेश नसून आदेश वजा विनंती आहे. दोन परीमेय संख्यांची बेरीज पाच छेद आठ सर, पैकी एक संख्या वजा पाच छेद चोवीस, दुसरी कोणती असा प्रश्न विचारला म्हणून दुसरी संख्या उदाहरणार्थ यक्स गृहीत धरा. आता पाच छेद आठ कडे येताना हा अपूर्णांक वजा असलेला अधिक स्वरूपात मांडावा लागतो सर. का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते. एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये अंशस्थानी वजा चिन्ह असल्यामुळं जर काही संभ्रम निर्माण झाला असेल तर त्याचा अर्थ तोच आहे, वजा पाच छेद चोवीस असं मांडलं असतं तर एखाद्या वेळेस तुम्ही मला प्रश्न विचारला नसता, तुम्हीच केला असता. ओके, या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत, लक्षात घ्या. संभ्रम दूर. ओके, आता इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून आठ हा छेद चोवीस बनू शकतो. आठला तीन न जेव्हा आम्ही गुणू, आता छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशालाही गुणा, हा गणितीय गुणधर्म. म्हणून पाच तिरी पंधरा, आठ तिरी चोवीस, इकडं पाच छेद चोवीस, समोर यक्स. आता पंधरा आणि पाच अंशातील बेरीज चो पंधरा आणि पाच वीस आणि छेदस्थानी चोवीस.
याला संक्षिप्त रूप द्या, जसं की चारा पंचवीस, चार सख चोवीस म्हणजे पाच छेद सहा ही दुसरी परिमेय संख्या. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस पडताळा घ्यायचा असेल तर लक्ष द्या. कसा घ्यायचा सर? एक संख्या आहे वजा पाच छेदस्थानी चोवीस आणि दुसरी पाच छेद सहा नुकतीच मिळाली. आता यांची बेरीज पाच छेद आठ गणित म्हणते त्याप्रमाणे येते का हा पडताळा. इथे छेद समान करायचा म्हणजे छेदाला चार न गुणा, अंशाला सुद्धा चार न गुणा, म्हणजे वजा पाच छेदस्थानी चोवीस अधिक पाच चोक वीस छेदस्थानी चोवीस. कशा आले? छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशाला गुणायचं. सहा चूक चोवीस होतात तर पाच चूक वीस. ओके. आता वजा पाच अधिक वीस छेदस्थानी चोवीस, इथं एक संख्या वजा एक संख्या अधिक आहे. असं असेल तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. म्हणजे काय तर ही गोळा बेरीज पंधरा छेदस्थानी चोवीस. आता बघा तीन पाच पंधरा, तीन आठ चोवीस, हा बेरजेचा अपूर्णांक पडताळ्यामध्ये येताना दिसतो. म्हणून दुसरी परिमेय संख्या विचारलेली कोणती सर? पाच छेद सहा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हणलं तरी चालतं, हरकत नाही. वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, जेणेकरून तुम्हाला यश लवकर हस्तगत करता यावं. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल. गणिताची भीती राहणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. परिमेय संख्या, अपरिमेय संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.